नमस्कार मित्रांनो, VG nine academy आपले सर्व स्वागत. मित्रांनो, मागील वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्र शासनाने नवीन योजना सुरू केली होती, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. तर मित्रांनो, या योजनेची सद्यस्थिती काय आहे, वाटचाल काय आहे, त्यासंबंधी माहिती आपण पाहूयात. मित्रांनो, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेअंतर्गत ज्या उमेदवारांनी पहिला टप्पा पूर्ण केला आहे, म्हणजेच जो काही पहिला सहा महिन्याचा टप्पा होता तो पूर्ण केला आहे, तर अशा उमेदवारांसाठी नवीन अपडेट्स आहेत. तर यामध्ये मित्रांनो, ज्या पुढच्या सहा महिन्याऐवजी आता जे काही आपला वाढीव कालावधी शासनाने दिला होता अकरा महिन्याचा, तर ही जे काही वाढीव कालावधी ज्यांचा बाकी आहे त्यांच्यासाठी महत्त्वाची अपडेट्स या व्हिडिओमध्ये आहे. तर संपूर्ण व्हिडिओ पहा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून नवीन अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर काय आहेत नवीन अपडेट्स मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसंदर्भात दोन हजार पंचवीसमध्ये? तर मित्रांनो, यामध्ये जे काही सर्वप्रथम आहे म्हणजे ज्यांचे आधार व्हेरिफिकेशन बाकी आहे. तर मित्रांनो, ज्या उमेदवारांचे आधार व्हेरिफिकेशन बाकी आहे तर अशा उमेदवारांनी लवकरात लवकर आपले आधार व्हेरिफिकेशन करून घ्यावे, जेणेकरून अशा आपली प्रोफाईल अपडेट करण्यासाठी त्याचप्रमाणे पुढील जे काही आपले कालावधी आहे तर यामध्ये प्रॉब्लेम येऊ नयेत म्हणून आधार व्हेरिफिकेशन करणं हे सर्व उमेदवारांसाठी बंधनकारक करण्यात आलं आहे. ज्यांनी अपडेट केलं आहे, व्हेरिफिकेशन केलं आहे त्यां त्यांच्यासाठी नाही, पण जे उमेदवार अजूनही बाकी आहेत तर अशा बाकी असलेल्या उमेदवारांनी आपापले आधार व्हेरिफिकेशन वेबसाईटवरती जाऊन व्हेरिफिकेशन करून घ्यावेत. ओ टी पी प्राप्त होईल तो ओ टी पी सबमिट करून आपलं व्हेरिफिकेशन पूर्ण करावं, जेणेकरून वाढीव कालावधीसाठी आपल्या कुठलीही अडचण येणार नाही, कुठलेही प्रॉब्लेम्स येणार नाहीत. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे तो मित्रांनो, बऱ्याचशा उमेदवारांचा प्रॉब्लेम आहे तो म्हणजे पेमेंटबाबत. तर मित्रांनो, आता नवीन टॅब ओपन झाले आहे. पेमेंट टॅब ओपन झाले असून ज्या आस्थापनांनी आतापर्यंत जे काही पेमेंट बाकी आहे तर अशा उमेदवारांसाठी ही सुविधा उपलब्ध करून दिली आहे पेमेंटबाबत. जे काही मित्रांनो यामध्ये पेमेंट टॅब आता चालू करण्यात आलेली असून ज्या मित्रांनी काम केले आहे, ज्या संस्थेमध्ये आस्थापनामध्ये काम केलं आहे तर अशा मित्रांनी आता आपले अटेंडन्स रिपोर्ट मागितलेले आहेत, तर त्यांनी आपले अटेंडन्स रिपोर्ट हे सदर आस्थापनाला जमा करायचे आहेत किंवा ऑनलाईन त्यांच्या वेबसाईट असेल तर तिथेही तुम्ही जमा करू शकता. त्यामुळे आपली जी काही हजेरी आहे तर ती आस्थापना प्राप्त होईल, जमा होईल, जेणेकरून पेमेंट लवकरात लवकर तुमच्या खात्यामध्ये केले जाईल. ही पण महत्त्वाची अपडेट आहे मित्रांनो पेमेंटबाबत. त्यानंतर मित्रांनो, पुढील महत्त्वाची सूचना त्यांनी दिली आहे ते म्हणजे प्रोफाईल अपडेट करून घेण्याबाबत. बऱ्याचशा उमेदवारांनी प्रोफाईल अपडेट अजूनही केलेली नाही किंवा ज्या उमेदवारांनी आपली प्रोफाईल अपडेट केली आहे मात्र त्यामध्ये काही त्रुटी आहेत, कागदपत्राची पूर्तता असेल करण्याची सूचना दिली असेल तर अशा उमेदवारांनी आपली प्रोफाईल लवकरात लवकर अपडेट करावेत. काही डॉक्युमेंट अपडेट करायचे अपलोड करायचे राहिले असतील ती लवकरात लवकर करून घ्यावीत, जेणेकरून आपली प्रोफाईल अपडेट असेल तर वाढीव जी काही पुढील कालावधी आहे मिळालेला रिजॉईनिंग्सबाबत तर ती प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण होऊन आपली जी काही काम आहे ते सुरू होईल, पेमेंटसुद्धा प्राप्त होतील. त्यामुळे लवकरात लवकर आपले प्रोफाईल अपडेट करायचे आहे.
सदर वेबसाईटवरती जाऊन आपले प्रोफाईल ओपन करून त्यामध्ये जे काही त्रुटी असतील, अडचणी असतील, कागदपत्र अपलोड करायच्या बाकी असेल ती लवकरात लवकर करून घ्यावीत. त्यानंतर मित्रांनो पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे आस्थापना बदलता येते का? आता मित्रांनो यामध्ये बऱ्याचशा उमेदवारांची कमेंट होती की सर आम्ही अशा अशा आस्थापनामध्ये काम केलं आहे, मात्र आम्हाला आता नवीन आस्थापनामध्ये आम्हाला रि जॉईनिंग मिळेल का, आमच्या जवळच्या आस्थापनामध्ये काम मिळेल का?
पुढील.
तर मित्रांनो अशा उमेदवारांसाठी महत्त्वाची सूचना आहे की बऱ्याचशा या रिजॉईनिंगमध्ये बऱ्याचशा आस्थापनांनी बऱ्याच उमेदवारांना आस्थापना बदलून दिलेल्या आहेत, संस्था तुम्ही काम करायचे ठिकाण बदलून देण्यात आलेले आहेत. मात्र काही जणांना पुन्हा तेच आस्थापना देण्यात आली आहे. उदाहरणार्थ एखादा कर्मचारी जर विद्युत विभागात विद्युत विभागात कामाला असेल, जी काही महाराष्ट्र इलेक्ट्रिसिटी स्टेट कॉपरेटिव्ह जी काही कंपनी आहे, समजा महावितरण असेल, उदाहरणार्थ महावितरणमध्ये कर्मचारी असेल तर अशा उमेदवारांना पुन्हा महावितरण देण्यात आले आहे. किंवा जे उमेदवार क्लर्क म्हणून एखाद्या संस्थेत असतील तर त्यांना बदलून दुसऱ्या संस्थेत क्लर्क म्हणून देण्यात आलेले आहे. तर असे मित्रांनो असे उदाहरण घडले आहेत. पण ज्यांना खरोखरच खूप दूर पडतं आहे, अंतर खूप लांब आहे, तर अशा उमेदवारांना जवळची आस्थापना मिळण्यासाठी तुम्ही प्रयत्नशील करू शकता सदर विभागाला किंवा जी काही जिल्ह्याच्या ठिकाणची संस्था आहे त्यांच्या वरिष्ठांशी तुम्ही संपर्क करून विनंती अर्ज करू शकता की आम्हाला सदर आस्थापना बदलून देण्यात यावी. किंवा मित्रांनो त्यामध्ये जे काही कौशल्य व नवोद्योजकता विभाग आहे महाराष्ट्र शासनाच्या, तर यांच्याशी संपर्क करून तुम्ही याबाबत विनंती करू शकता की आम्हाला आस्थापना ही नको आहे, आम्हाला जवळची आस्थापना हवी आहे. तर याबाबत तुम्ही विनंती करू शकता. बऱ्याचशा उमेदवारांना बदलून देण्यात आलेली आहे किंवा बदल झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो महिलांसाठी महत्त्वाचे आहे की ज्या महिलांचे पूर्वीचे आडनाव आणि लग्न झाल्यानंतर पतीचे आडनाव यामध्ये बदल झाल्यामुळे, नावात आडनावात बदल झाल्यामुळे अशा अशा महिला प्रशिक्षणार्थी उमेदवारांसाठी काही अडचण आहे का प्रोफाईल अपडेट करताना? तर मित्रांनो मित्रांनो अशा महिलांसाठी कुठलीही अडचण नाही. तुमचा आधार ज्या नावाने असेल त्याच नावाने प्रोफाईल अपडेट करायचे आहे. त्याच प्रोफाईल त्याच प्रोफाईलनुसार तुमचं जे काही प्रशिक्षण कालावधी आहे तो चालणार आहे. पेमेंट सर्व तुमचे याच नावाने होणार आहेत. त्यामुळे मित्रांनो कुठलेही त्या महिला उमेदवारांनी कुठलेही टेन्शन घेऊ नये नावातील बदलाबाबत किंवा मित्र किंवा याबाबत तुम्ही तुमचं जे काही मॅरेज सर्टिफिकेट असेल तर तेही तुम्ही प्रोफाईलमध्ये अपलोड करू शकता सदर रेफरन्ससाठी. त्यानंतर मित्रांनो पुढील मुद्दा आहे तो म्हणजे रखडलेले पेमेंटबाबत काय? तर अशा बऱ्याचशा आस्थापनामधील प्रशिक्षणार्थी उमेदवारांचे पेमेंट हे रखडले आहेत. जानेवारी फेब्रुवारी या महिन्यातले बरेचसे उमेदवारांच्या अडचणी कमेंट आहेत की आमचे पेमेंट अद्यापही झाले नाही, तर ते कधी होणार आहेत? तर मित्रांनो यासाठी एक स्वतंत्र फॉर्म आहे, तो फॉर्म तुम्ही भरून सदर आस्थापनेमध्ये जमा करू शकता आणि या पेमेंटबाबत तुम्ही त्यांच्याशी विचारणा करू शकता किंवा कौशल्य व नवोद्योजकता विभागाशी तुम्ही संपर्क करून सदर क महिन्याच्या पेमेंटबाबत खुलासा करू शकता.
त्यानंतर मित्रांनो, शिक्षण विभागातील प्रशिक्षणार्थी उमेदवारांच्या अडचणीबाबत. आता मित्रांनो, बरेचसे उमेदवार हे शिक्षण विभागात प्रशिक्षण योजनेअंतर्गत जॉईन झालेले आहेत. आता काहींचे रिजॉईनिंग होणार आहे किंवा काहींचे प्रशिक्षण चालू असतील, तर अशा उमेदवारांसाठी थोडे प्रॉब्लेम आहेत. म्हणजे एप्रिल, मे, जून या महिन्यामध्ये ज्या शाळेंना सुट्टी देण्यात आली होती, तर अशा उमेदवारांचे पेमेंटबाबत काय, त्यांच्या अटेंडन्सबाबत काय? तर मित्रांनो, अशा उमेदवारांचे बरेचसे अटेंडन्स हे रिकामे राहिले आहेत, म्हणजे अबसेंटी पडलेले आहेत. त्यामुळे सदर महिन्याचे पेमेंट्स मिळण्याबाबत थोड्या त्रुटी अडचणी येत आहेत. शिक्षण विभागां विभागाचं म्हणणं आहे की तुम्ही सदर कालावधी तुमचा कंटिन्यूस चालू आहे, मात्र मुख्याध्यापकांचं म्हणणं आहे की सदर महिन्यामध्ये शाळेत सुट्टी असल्यामुळे आम्ही अटेंडन्स देऊ शकत नाही. तर याबाबत तुम्ही सदर शिक्षण विभाग आणि का कौशल्य उद्योजकता विभागाशी तुम्ही संपर्क करू शकता याबाबत, अडचणीबाबत, पेमेंट त्रुटीबाबत. यामध्ये प्रशिक्षणार्थीची कोणतीही चूक नसून सदर जे काही शाळांच्या कालावधीमुळे हा सर्व अटेंडन्स रिपोर्टमध्ये प्रॉब्लेम आला आहे. त्यामुळे तुम्ही या वरिष्ठांशी याबाबत चर्चा करू शकता, त्यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता. आता पुढची वाटचाल काय आहे मित्रांनो, पुढे काय हे महत्त्वाचा मुद्दा आहे. मित्रांनो, बऱ्याचशा उमेदवारांचे आता कार्यप्रशिक्षण पूर्ण झालेले आहे किंवा काहींचे अजून रिजॉईनिंग आहे, काही वाढीव कालावधी दिलेला आहे तो बाकी आहे, किंवा ज्यांचे आता प्रशिक्षण कार्य पूर्ण झालेलं आहे, आता अशा उमेदवारांसाठी पुढे काय? तर मित्रांनो, सध्या तरी शासनाने कुठलेही धोरण अवलंबलेले नाही. मात्र त्यांना सध्या तरी जे काही प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांना सेवा समाप्तीचे आदेश देण्यात आले आहेत सध्या. तर मित्रांनो, अशा प्रशिक्षणार्थी उमेदवारांसाठी पुढे शासनाने नक्कीच काहीतरी विचार करावा ही शासनाला विनंती आहे. कारण कार्यप्रशिक्षण पूर्ण करून त्यांच्या उमेदवारांच्या हाताला काहीतरी योग्य असे काम मिळावे ही शासन दरबारी विनंती आहे. मित्रांनो, शासनाची दखल घ्यावी, बेरोजगारीच्या उमेदवारांसाठी नक्कीच काहीतरी सुविधा उपलब्ध करून देण्यात यावी ही शासनाला नक्कीच विनंती आहे. मित्रांनो मित्रांनो हे होते छोटेसे अपडेट. अजून काही अडचणी असेल तर तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये विचारू शकता. नवीन अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.